नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर कृषी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्याला सांगोला बाजारातील व गोट्याचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मिळतील. तर चला मित्रांनो, आता आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊ आणि गायींची माहिती घेऊ. जसं की दुधाची माहिती असेल, गाईच्या दाताची माहिती असेल, गाय दुधाला कशी आहे, या संदर्भात सर्व डिटेल माहिती आपण घेणार आहोत. चला मित्रांनो. नमस्कार मामा, काय आणले तुम्ही?
गाय आणली.
किती वेळ येत गाय?
तिसरे येत आहे.
तिसऱ्या येत आहे. काय सांगता किंमत?
चाळीस हजार सांगतो, पार्टी आहे.
चाळीस हजार. पार्टी गाय आहे काय? बर बर.
सहा सात सहा सात एका टायमात देतो.
सात सात देते एका टायमाला. कुठल्या गावची गाय आहे मामा?
नव्वद.
मौद. बर बर. किती आलं तर देणार आहे?
आता पस्तीस छत्तीस आलं तर द्यायची.
बरोबर. मित्रांनो, पस्तीस ते छत्तीस हजार आलं तर ही गाय द्यायची असं या मामाचं म्हणणं आहे. मौदची गाय आहे. जर आपल्याला जर घ्यायची असेल तर आपण मामाचा नंबर देणार आहे, त्यांना विचारू आपण. मामा नंबर सांगा की तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावीस एकाहत्तर एकाहत्तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावीस एकाहत्तर एकाहत्तर. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर गाय चांगली आहे, पार्टी गाय, नवीन शेतकरी कोण असेल तर त्या ठिकाणी उद्योग करायला काय हरकत नाही. काय सांगता किंमत?
काय चाळीस
चाळीस हजार. पार्टी गाय का?
दहा लिटर दहा लिटर चालेल.
मित्रांनो, ही गाय आपण पाहत आहे, दहा लिटर दूध देते, पार्टी गाय, शेतकऱ्याची गाय. मित्रांनो, दहा लिटर दूध देते. त्या ठिकाणी किंमत सांगितले. किती सांगता किंमत? चाळीस हजार किंमत सांगितले. ठिकाणी दाताला कसे? दाताला जुळले का?
आता जपलं.
नमस्कार मामा, काय आणले?
हा नमस्ते. आणलेत की काय सात आठ आहेत.
सात आठ गाय आणले काय? बरं बरं. काय कंडिशन आहे या गायची?
ती पहिल्यावर आहे.
पहिला रो,
हां, दोन दात पाडे.
दोन दात. काय किती दिवस बाकी आहेत?
सत्तावीस तारीख आहे.
सत्तावीस तारखेला खाली व्हायचे काय?
हम्म. नाही, नऊ महिने तिथून वरच काय घेत नाही.
बर बर बर. ही कुणाकडली आहे?
ती पण आपलीच आहे.
बर, हिची काय कंडिशन?
ती पहिल्यावरच आहे, ती पण दोन दातच आहे.
पहिला रो, दोन दात.
हम्म.
बर बर. किती दिवस बाकी आहे तिला?
पंधरा दिवस आहे ती.
बर, किती चालेल दुधाला?
आठ नऊ आठ नऊ चालू आहे.
आठ नऊ आठ नऊ चालेल पहिल्यांदा.
हम्म.
काय किंमत सांगितली?
तिचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हम्म.
कितीपर्यंत आलं तर ते?
सत्तरपर्यंत द्यायची तिला.
बरं, आता मामा मला आज सांगा की बाजाराचा कसा आहे, घेणाऱ्याला चांगला आहे का विकणाऱ्याला चांगला आहे?
नाही, मीडियमच आहे बाजार, एवढा लय तेजीत नाही आणि लय पण
बरं बरं, म्हणजे मीडियम चालू आहे म्हणा.
मीडियम चालू.
बरं बरं. हे कोणाकडलं आहे?
ते पण आपल्याकडलीच आहे, पार्टी आहे, दुधावर आहेत.
पार्टी काय?
हम्म.
काय सांगता किंमत?
ते पंचवीसपर्यंत द्यायची.
पंचवीस पर्यंत.
हम्म.
किती दूध चालू आहे हिचं?
बारा लिटर आहे दोन टायमाचं.
बारा लिटर दोन टायमाला.
हम्म.
मोबाईल नंबर सांगा की आपला.
नव्याण्णव एकवीस एकोणसाठ एकवीस छप्पन.
जर कोणाला गाया पाहिजे असल्या तर कुठे मिळतील आपल्याकडे?
इथं मळवली.
मळवलीला.
हां, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
पलीकडले
पुढच्या
ती पलीले आपलीच आहे.
या की मित्रांनो.
पहिल्यावर चार दात आहे.
पहिला रू चार दात. काय किंमत सांगता येईल?
तिची पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
हम्म.
किती चालेल दुधाला?
अं, नऊ दहा नऊ दहा पिळे.
नऊ पर्यंत.
हो,
बरं बरं. किती आलं तर ते यायला?
पंच्याऐंशी पर्यंत द्यायची.
ऐंशी पंच्याऐंशी आलं तर देणार.
हम्म.
बरं बरं. किती दिवस बाकी आहे तिला?
पंधरा वीस दिवस राहिले.
पंधरा वीस दिवस काय?
हम्म. ही पलेले पण आपलेच आहेत.
बरं या घे. हिला किती? ही खाली झाली काय?
हां, येलेले परवा येले, तिसरा दिवस आहे.
बर. किती चालते दुधाला आता?
सहा सातवर गेले.
सात वर आता. म्हणजे अजून अजून म्हणजे दूध पडलं नाही अजून.
हम्म, चिकच आहे हो.
बर बर. हिची काय किंमत?
पासष्ट पर्यंत द्यायची.
पासष्ट पर्यंत द्यायची.
हम्म. पाठीमागे घ्या कासून हे घ्या.
दाताला कसे?
जुळले जातात.
बर. मित्रांनो, या ठिकाणी जुळले गाय. चार पाच दिवस झालं. कास वगैरे बघू शकता तुम्ही, अगदी पेटी कास, चांगली कालवड आहे. हिची काय किंमत सांगताय?
तिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. कितव्यांदा आहे खाली?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. दाताला जुळली का?
हो, जुळले.
बर. किती आलं तर दे जाईला?
ते सत्तर पर्यंत द्यायची.
सत्तर पर्यंत.
हम्म.
बरं बरं. ह्या बुंडीचं काय सांगताय?
दोन्ही ते त्याच बाबा सत्तर पर्यंत देऊ.
सत्तर पर्यंत.
किती वेळ त्याचे?
तिसऱ्या चौथ्या येताचे.
किती टाइम आहे?
वीस दिवस आहे बाकी.
वीस दिवस.
जरा एवढेच आहेत, सात आहेत सगळे.
तर मी आपला नंबर सांगा अजून एकदा.
नव्याण्णव एकवीस एकोणसाठ एकवीस छप्पन.
तर मित्रांनो, जर आपल्याला गायी पाहिजे असतील तर यांच्याकडे चांगल्या प्रती आणि चांगल्या क्वालिटी या गाया मिळतात. आत्ता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून आपण गाया घेऊ शकता.
ते सर्च कराय कोकणच्या ह्याच्यावर दिसते आपलं.
काय आणले मामा?
गाय आणली.
काय कंडिशन आहे? कधी खाली झाली?
रात्री झाली पाच सहा वाजता.
रात्री. मग आता खाली झाल्यावर भरून आणली काय?
हा, खाली नाही, रात्री झालो तुम्ही लवकर.
बरं बरं. काल आलाय होय?
हो.
बरं बरं. खाली काय झाले?
पाडी झाली.
काय सांगताय किंमत?
तिचे पासष्ट हजार सांगतो.
पासष्ट हजार. बर.
दहा लिटर दाताला जुळणे.
दाताला किती वेळ येत आहे?
तिसऱ्यांदा येणे.
बर. तुम्ही शेतकरी आहे का?
शेतकरी.
बर. मित्रांनो, शेतकरी गाय तिसऱ्यांदा खाली झाले आणि जुळलेले. किती दुसऱ्या हाताला किती चालले?
दुसऱ्या हाताला दहा अकरा दहा अकरा लिटर एका टायमाला चालू.
अकरा अकरा चालले.
हो.
बर बर, ठीक आहे. तर मित्रांनो, शेतकरी गाय अगदी चांगली गाय आहे मित्रांनो, रात्री खाली झाले.
किती वेळ आहे?
कधी खाली झाली? काय सांगता किंमत? साठ हजार. किती आलं तर द्यायचे फायनल? पंचावन्न आलं तर दे मित्रांनो. दाताला चार दात. किती चालते मित्रांनो? मोबाईल नंबर सांगितलाय पार्टी गए मित्रांनो. आता येईल पंधरा दिवसाची वेलेले मित्रांनो. जर पाहिजे असेल तर आपण संपर्क साधून घेऊ शकता. नमस्कार मामा.
राम राम बोला.
राम राम. काय आणले?
नमस्ते. दोन गाई.
बर, काय सांगता किंमत हिची?
हे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. काय काय प- परिस्थिती काय गाईची आता?
बैल दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध आहे. किती दिवस बाकी आहेत अजून?
अठ्ठावीस तारीख.
अठ्ठावीस तारखेला खाली होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी दुसऱ्या वेताची आहे का?
दुसऱ्या काय साय जाते.
सायदाती. बर बर. किती आलं तर द्यायचं फायनल?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर आलं तर द्यायचं. असं शेतकरी आहे का?
हां.
तर शेतकऱ्याचं म्हणणं आहे मित्रांनो, पंच्याहत्तर हजार आलं का द्यायचं.
पुढची
आपलीच आहे.
किती वेळ त्याचे?
पहिला रोज चार दात.
पहिल्यावर चार दात. किती टाइम आहे अजून?
सत्तावीस तारखेला नऊ महिने होते.
सत्तावीस तारखेला नऊ महिनं. किती किंमत सांगता याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. कितीपर्यंत द्यायची फायनल?
सत्तरला देऊ.
सत्तरला. अं, कुठल्या गावचा आहे?
वेळापूर.
वेळापूर. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सोळा झिरो सात बेचाळीस.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सोळा झिरो सात बेचाळीस.
झिरो सात बेचाळीस.
मित्रांनो, पहिला रो कालवडा आहे दोन. तुम्हाला पाहिजे असतील तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय.
शेतकऱ्याला जसा पाहिजे तसा भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी नाराज आहे असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही मित्रांनो. सांगोला बाजारातील आपण प्रत्येक रविवारी त्या ठिकाणी व्हिजिट करून बाजारचा जो काय सध्याचा स्टेटस आहे या संदर्भात माहिती देत असतोय मित्रांनो. पण पहिल्यांदाच आज असं आम्हाला बघायला मिळतंय की बाजारात गाईच्या किमती कमी झाल्या आहेत, दुधाच्या किमती कमी झाल्या आहेत, शेतकरी त्या ठिकाणी हताश आहेत. तर मित्रांनो, प्रत्येक वेळ संकट कशी येईल काय सांगता येत नाही. तर शेतकरी राजा असतो, त्यामुळं शेतकऱ्याला काय कसला जरी वेळ कसला जरी काळ आला तर तो त्या ठिकाणी खचून न जाता पुन्हा ताटमानानं उभा राहत असतोय.